Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मेंबर बोले वैसा कर असं म्हणत शहरात गोळीबार. कोठला राज चेंबर येथील गोळीबार प्रकरणाचा मुख्य सूत्रधार मेंबर कोण? गोळीबार प्रकरणातील शूटर कुणाचे राजकीय हस्तक? ट्रॅव्हलचा व्यवसाय करणाऱ्या युवकावर कुऱ्हाड चॉपरने वार करून गोळीबार केल्याची घटना रविवारी मध्यरात्री कोठला परिसरात घडली. सरवर अस्लम शेख, वयवर्ष 33, सुभेदार गल्ली, नगर असे जखमी युवकाचे नाव आहे. त्याने उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. 3 दिवसांपूर्वी माळीवाडा बस स्थानक परिसरात प्रवासी भाड्यावरून झालेल्या किरकोळ वादातून ही घटना घडली. सरवर अस्लम शेख याचा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, मुसाफिर ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे. 25 एप्रिल रोजी त्याचे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय करणाऱ्या दानिश फारुख शेख उर्फ धन्या आणि साहिल भाऊ, पूर्ण नाव माहीत नाही, यांच्यासोबत माळीवाडा बस स्थानक येथे प्रवासी सीट भाड्यावरून किरकोळ वाद झाले होते. त्यानंतर रविवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास सरवर आणि त्याचा मित्र सादिक शेख शफी हे कोठला येथील बाकड्यावर बसलेले असताना दानिश उर्फ धन्या याने सरवर याच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यानंतर साहिल यानेही कुऱ्हाडीने वार केला. सरवर हा तेथून पळून जात असताना उफेर उर्फ लाला आणि गणेश पोटे उर्फ टिंग्याने चॉपरने वार केला, तर तालिब, पूर्ण नाव माहीत नाही, याने दगड फेकून मारला. त्यानंतर धन्या उर्फ दानिश याने बंदुकीने सरवरवर गोळ्या झाडल्या. यावेळी गोळ्या चुकू नको भाई, मेंबर बोले वैसा कर असे साहिल याने धन्या याला सांगितल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तोफखाना पोलिसांनी पाचही जणांवर खुनाचा प्रयत्न, आर्म ॲक्ट आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. सायंकाळी उशिरापर्यंत या प्रकरणी कुणालाही अटक झाली नव्हती. ऐन निवडणुकीच्या काळात झालेल्या गोळीबार प्रकरणामुळे शहरात एकच खळबळ उडाली. दरम्यान आरोपींपैकी काही जणांवर यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत. अधिक तपास तोफखाना पोलीस करतायत. या प्रकरणात आरोपींनी जो उल्लेख केलाय तो मेंबर कोण याचा शोध पोलीस प्रशासन घेणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.